चला आता आपण पाहणार आहोत दहावी कविता. त्याचं नाव आहे भाजी घ्या भाजी. आता रोज स्वयंपाक करताना आईला आपल्या भाज्या बनवाव्या लागतात का नाही? रोज डिफरंट डिफरंट भाजी आणायची, बनवायची. मग आता या भाज्या कोणकोणत्या असतात त्याची नावं तुम्हाला माहीत आहेत का? पालक, मेथी, शेपू, बटाटा, त्याच्यानंतर मम्मी अजून काय आणते, गवार आणते, कोथिंबीर आणते भाज्यांमध्ये घालायला, तर टमाटे आणते. तर असे आपले खूप सारे भाज्या असतात. तर आता मिरची पण आणते. तर आता ना इथे कोथिंबीर आणि
फाईव्ह लाईन्स त्या वेशभूषेमध्ये पार्टिसिपेट करणार आहे ना.
चालेल. So what is given here? भाजी घ्या हो भाजी,
ताजी ताजी
ताजी ताजी भाजी,
ताजी
ताजी भाजी,
चवळी कोवळी कोवळी,
चवळी कवळी कवळी,
कवळी नाही कोवळी, कोवळी कोवळी, लिंबे आंबट पिवळी.
कवळी, निंबे आंबट पिवळी.
लिंबूचा आपण रस बनवतो ना आणि सरबत बनवतो का नाही? मग पालक शेपू मेथीची,
पालक शेपू मेथीची,
जुडी हिरव्या पातीची,
जुडी हिरव्या पातीची,
मिरची तिखट मोठी,
मिरची तिखट मोठी,
आणली चवीसाठी,
आणली चवीसाठी,
मुळा गाजर कांदा,
मुळा गाजर कांदा,
आणला की हो दादा,
आणला की हो दादा,
वांगी घ्या नी टमाटे,
वांगी आणि टमाटे,
वांगी घ्या असं बोलायचं, वांगी घ्या नी टमाटे,
वांगी घ्या टमाटे,
पराठ्याला बटाटे,
पराठ्याला बटाटे,
काकडी अन कोथिंबीर,
काकडी आणि कोथिंबीर,
छान होते कोशिंबीर.
छान होते कोशिंबीर.
आता मुलांना जेव्हा ही कविता बोलतात तर ना इथे कोथिंबीरला कोशिंबीर बोलतात. आता कोथिंबीर म्हणजे काय आहे? हिरवी कोथिंबीर, कोरिएंडर आपण आणतो. भाजी झाल्यानंतर मम्मी मस्त वरतून घालते डिझाईन अशी ग्रीन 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 करते. आणि कोशिंबीर मीन्स what? कोशिंबीर म्हणजे आपण मस्त सॅलड बनवतो का नाही? कांदा टोमॅटो बारीक बारीक चॉप करून मग त्याच्यामध्ये मसाले घालतो, चाट मसाला घालतो आणि मस्त कोशिंबीर बनवतो ना, त्याला कोशिंबीर म्हणायचं. तर हे काय आहे? कोथिंबीर.
कोथिंबीर.
हे आहे कोशिंबीर.
कोशिंबीर.
हा, व्हेरी गुड. चला आता मी पटापट एकदा पुन्हा वाचते आणि तुम्ही ऐकायचं. हां.
भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, चवळी कोवळी कोवळी, लिंबे आंबट पिवळी, पालक शेपू मेथीची जुडी हिरव्या पातीची, मिरची तिखट मोठी आणली चवीसाठी, मुळा गाजर कांदा आणला की हो दादा, वांगी घ्यानी टमाटे, पराठ्याला बटाटे, काकडी अन कोथिंबीर छान होते कोशिंबीर. हम्म, तोंडाला पाणी आलं ना कोशिंबीर ऐकून? आंबट गोड अशी मस्त साखर थोडी घातलेली. चला आता इथे मस्त या भाजीवाल्या मावशी मस्त भाज्या घेऊन बसलेल्या आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मम्मी बरोबर, आई बरोबर भाजीवाल्यांकडे जा भाजी मार्केटमध्ये आणि सगळ्या भाज्या बघा. ठीक आहे. आणि नंतर आणि नंतर त्या भाज्यांची नावं सुद्धा तुमच्या आईला विचारा. ठीक आहे. आणि मला उद्या सांगा. ठीक आहे. चला तर तुम्ही सुद्धा करा बरं का मुलांना. चला तर आता मी माझ्या मुलांना तर सांगितलेलं आहे क्लासमध्ये, तुम्ही सुद्धा हे करायचं आहे आणि कोणकोणत्या भाज्या पाहिल्यात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. Bye bye, thank you.